मंडळी, राज्यात मध्य महाराष्ट्र आणि कोकणात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यात देखील अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. मुंबई आणि ठाण्यात देखील मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. विदर्भात देखील तुरळक पावसाचा हवामान खात्याचा अंदाज आहे. मुंबई आणि ठाण्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. कोकण किनारपट्टीवर प्रामुख्याने रत्नागिरी, रायगड, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा जिल्ह्यात पावसाचा जोर वाढणार आहे. विदर्भात प्रतितास 40 ते 50 किलोमीटर वेगाने वाहणाऱ्या वादळी वारे, मेघगर्जनेसह पाऊस पडण्याचा अंदाज आहे. राज्यात सर्वत्र दमदार पावसाने हजेरी लावली आहे. मुंबई आणि उपनगरासह राज्यात ठिकठिकाणी मुसळधार पाऊस होत आहे. मुंबई शहरात पावसाची दमदार हजेरी लावली आहे. हवामान विभागाकडून अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पुढील 2 ते 4 दिवस मध्य भारतातील राज्यांमध्ये आणि पुढील 5 दिवस ईशान्य भारतात जोरदार पाऊस पडेल असं हवामान खात्यानं म्हटलंय. गेल्या 24 तासात दिल्ली, छत्तीसगड, पश्चिम मध्य प्रदेश, ओडिसा, कोकण, गोवा, विदर्भ, हिमाचल प्रदेश, हरियाणा, उत्तराखंड, उत्तर प्रदेश, पंजाब, राजस्थान, अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालय, मणिपूर, सर्व पश्चिम बंगाल, सिक्कीम, मध्य महाराष्ट्र, केरळ, पूर्व मध्य प्रदेश, किनारी आंध्र प्रदेश, किनारपट्टी कर्नाटक, तामिळनाडू इथं मुसळधार पाऊस झाला.